जय श्रीकृष्ण. सर्वांना माझा नमस्कार. श्रावण महिना म्हणजे भक्ती, संयम आणि आत्मशुद्धीचा काळ. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्यामागे अनेक आध्यात्मिक आणि पौराणिक कारणं आहेत. आज आपण भगवान शंकरांच्या अजून कथा ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावणात भगवान शंकरांची पूजा का करतात? श्रावणात वातावरण शांत आणि पावसाळी असते, जे ध्यान आणि भक्तीसाठी अनुकूल मानले जाते. भगवान शंकर हे योग आणि ध्यानाचे अधिष्ठाता आहेत. समुद्र मंथन झाले आणि त्यातून विष बाहेर आले. ते भगवान शंकरांनी पिऊन ते निळकंठ झाले. म्हणूनच या महिन्यात त्यांची विशेष पूजा केली जाते, कारण त्यांनी सृष्टीचे रक्षण केले. समुद्र मंथनात विष पिऊन निळकंठ होणं म्हणजे संकटांमध्येही इतरांचं रक्षण करणं, ही एक आदर्श नेतृत्वाची शिकवण भगवान शंकरांनी दिली. भगवान शंकरांच्या पिंडीवर जलाभिषेक करण्याची परंपरा अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण आहे. यामागे पौराणिक आणि आध्यात्मिक कारणं आहेत. समुद्र मंथनातून हलाहल विष बाहेर पडल्यावर भगवान शंकरांनी ते प्राशन केले. त्यामुळे त्यांचे शरीर तापले आणि वेदना वाढल्या. त्यांना शीतलता मिळावी म्हणून देवांनी जल, दूध आणि फळांचा रस अर्पण केला. तेव्हापासून जलाभिषेकाची परंपरा सुरू झाली. शिवपुराणानुसार भगवान शंकरांना जल अत्यंत प्रिय आहे. जलाभिषेक केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. जल हे शुद्धतेचे प्रतीक आहे. जलाभिषेक केल्याने वातावरण आणि मन दोन्ही शुद्ध होतात. जलाभिषेक करताना मंत्रजापामुळे मन शांत होते. घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. भगवान शंकरांना बेलपत्र का अर्पण केलं जातं? भगवान शंकरांना बेलपत्र वाहण्यामागे अनेक पौराणिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणं आहेत. ही परंपरा केवळ श्रद्धेवर नाही, तर तिच्यामागे गहन अर्थही आहे. पुराणानुसार समुद्रमंथनातून हलाहल विष बाहेर पडल्यावर भगवान शंकरांनी ते पिऊन आपल्या घशात ठेवले. त्यामुळे त्यांचे शरीर तापले आणि सृष्टी संकटात सापडली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांना बेलपत्र खाऊ घातले, ज्यामुळे त्यांना आराम मिळाला. तेव्हापासून बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. बेलपत्राच्या एका पानात 3 उपपाने असतात, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जातात. बेलवृक्षात पार्वती, गौरी, महालक्ष्मी यांचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे बेलपत्र अर्पण केल्याने शिव आणि पार्वती दोघांचे आशीर्वाद मिळतात. बेलपत्रात औषधी गुणधर्म असतात, जे शरीराचे तापमान कमी करतात.
त्यामुळे ते भगवान शंकरांच्या शरीरावर अर्पण केल्याने शीतलता प्राप्त होते. श्रावण महिन्यात दर सोमवारी 108 बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. तिजोरीत बेलपत्र ठेवण्याचीही परंपरा आहे, ज्यामुळे घरात संपत्तीची कमतरता भासत नाही. आता महादेवांची अजून एक कथा ऐकूयात. तर ही कथा आहे तारकासुराच्या वधाची, जी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांचा पुत्र कार्तिकेय यांच्या जन्माशी संबंधित आहे. तारकासूर हा वज्रांग नावाच्या असुराचा मुलगा होता. तारकासूर हा एक शक्तिशाली राक्षस होता, ज्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. त्याने वर मागितला की माझा वध फक्त शिवपुत्रच करू शकेल. त्यावेळी भगवान शिव शोकमग्न होते, कारण त्यांची पत्नी सती अग्नीत प्रवेश करून तिने देहत्याग केला होता. त्यामुळे तारकासुराला वाटले की शिव विवाह करणार नाहीत आणि त्यांना पुत्रही होणार नाही, त्यामुळे तो अमर होईल. वर मिळाल्यानंतर तारकासुराने स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यामध्ये प्रचंड दहशत माजवली. त्याचे अत्याचार इतके वाढले की देवांनीही ब्रह्माजींची मदत मागितली. ब्रह्माजींनी सांगितले की तारकासुराचा वध फक्त शिवपुत्राकडूनच होऊ शकतो, पण शिवजी समाधीत आहेत. हिमवानाची कन्या पार्वती शिवाशी लग्न करण्यासाठी तपश्चर्या करत आहे, पण त्यांना पार्वतीकडे ढुंकूनही बघायचे नाही. महादेवाने पार्वतीशी लग्न करून मुलाला जन्म दिला तरच या राक्षसाचा वध होऊ शकतो. तेव्हा इंद्राने कामदेवाला जाऊन शिवजींच्या मनात पार्वतीची ओढ निर्माण करण्यास सांगितले. कामदेवाने ध्यानस्थ शिवावर पुष्पबाण मारला. तपश्चर्येत या विघ्नामुळे शिवजींना खूप राग आला आणि त्यांनी आपल्या तिसऱ्या डोळ्याने कामदेवाला भस्म केले. यावर कामदेवाची पत्नी रती हिने आपल्या पतीचे आयुष्य पूर्ववत होण्यासाठी भगवान शंकरांची प्रार्थना केली. भगवान शिव शांत झाले आणि म्हणाले, कामदेवाचे शरीर नष्ट झाले आहे, परंतु त्याची आंतरिक शक्ती नाही. काम आता शरीर विरहित होऊन प्रत्येक जीवाच्या हृदयात वास करेल. कृष्णाच्या अवताराच्या वेळी तो कृष्णांचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेईल. त्यानंतर तू त्याची पत्नी होशील. त्यावेळी रतीचा जन्म मायावती म्हणून होईल. सतीने हिमालयाच्या घरात पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला होता. पार्वती भगवान शंकरांशी लग्न करण्यासाठी तपश्चर्या करत होती. तिने कठोर तप करून भगवान शिवाला प्रसन्न केले. अखेर शिवपार्वतीचा विवाह झाला आणि तारकासुराच्या वधाची आशा निर्माण झाली. भगवान शंकरांनी पार्वतीशी विवाह केला आणि शिव आणि पार्वतींच्या मिलनातून एक तेजस्वी ऊर्जा उत्पन्न झाली. ही ऊर्जा शरवण नावाच्या सरोवरात पोहोचली. तेथे स्कंद जन्माला आले. सहा मुखांचा अत्यंत तेजस्वी आणि युद्धकुशल देवता जन्माला आला. स्कंदाने लहान वयातच युद्धकलेत प्रावीण्य मिळवले. देवांनी त्यांना सेनापती बनवले आणि तारकासुराशी युद्ध करण्यासाठी पाठवले. एक भयंकर युद्ध झाले, ज्यात स्कंदाने तारकासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळाली. अशा प्रकारे धर्माचा विजय झाला आणि देवांनी पुन्हा स्वर्ग प्राप्त केला. या कथेतून आपल्याला हा संदेश मिळतो की तारकासुराने वर मिळवूनही धर्माविरुद्ध आचरण केले, ज्याचा शेवटी नाश झाला. तर हा होता आजचा तिसऱ्या श्रावण सोमवारानिमित्त पूजेचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.